नियतीला साकारताना ती थोडी मानसीच होती. तिचे अनुभव पण मानसीचे होते.
आणि तिला तुम्ही मधनं मधनं फोन करून झापत असता की का बाई तू काम करत नाहीयेस, तू हे बंद कर, तू कामात त्याच्याकडे लक्ष द्या.
सकळ तर होऊ द्या हा सिनेमा 10 ऑक्टोबरला आपल्या भेटीस येतोय. सिनेमाचा trailer पाहिल्यानंतर पत्रकार म्हणून आमच्या मनात अनेक प्रश्न आहेत, कदाचित तुमच्याही मनात ते सुरू होतील आणि सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पाहायची कदाचित उत्सुकता वाढू शकते. तर याच निमित्ताने आपण या सिनेमातील मुख्य पात्र रंगवणारे दोन मुख्य कलाकार अर्थात सुबोध भावे आणि मानसी नाईक यांना भेटणार आहोत आणि मस्त गप्पा मारणार आहोत. मला सुबोध, पहिलं तुझं पात्र पाहिल्यावर एक प्रश्न असा आला की आज समाजात असंख्य लोकांची ही अवस्था आहे, मनात खूप काही साठलेलं आहे, ते व्यक्त करता येत नाहीये आणि मग त्यामुळे समाजापासून अलिप्त राहावं असं वाटतं, कुठेच जाऊ नये असं वाटतं आणि हा एक आता आजार झालेला आहे समाजामध्ये. कुठेतरी ते सगळे प्रश्न मनात निर्माण झाले पाहिल्यानंतर आणि कदाचित याचं उत्तर तुमच्या सिनेमातनं मिळेल अशी अपेक्षा निर्माण झाली, कारण हा आजचा विषय वाटला. तर मला सर्वप्रथम त्या कॅरेक्टरविषयी सांगशील, त्याचे छोटे छोटे कांगोरे जे आत्ता आम्हाला एक लक्षात येत आहेत तर त्याविषयी सांगशील आणि ती भूमिका करताना तुझा तो अनुभव कसा होता?
अभय ही व्यक्तिरेखा फार इंटरेस्टिंग आहे, फार इंटेन्स आहे. काहीतरी त्याच्या आयुष्यात असं घडलं की ज्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे की स्वतःला संपवायचा आणि त्याच्याच प्रयत्नात तो आहे. आयुष्यात असं का आपल्या घडलं आहे याची उत्तरं तो शोधतोय आणि जे त्याला मिळत नाही आहेत आणि म्हणूनच तो सगळ्यांपासून दूर राहायचा ठरवतो. आणि बोलायला कोणी नसणं ही मला असं वाटतं की आजची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे असं म्हणतात की सोशल मीडियामुळे जग जवळ आलं आहे, पण माणसं दूर गेलेत. कारण सगळंच खोटं आहे, सगळंच फेक आहे. त्यामुळे सगळं लाईक आणि कमेंटच्या पलीकडे काही नाही ते सोशल मीडियावरती. त्याच्यामुळे एकमेकांना जर एकमेकांशी बोलावं लागणं आणि त्याच्यासाठी माणसं शोधणं आणि माणसं न मिळणं ही खरी तर शोकांतिका आहे. शाळा कॉलेजमध्ये गळ्यात गळे घालून फिरणारे मित्र अचानक गायब होतात, दूर निघून जातात आणि मग आपल्याला एखादी गोष्ट शेअर करायला कोणीही सापडत नाही. ही अनेकांच्या बाबतीत घडणारी गोष्ट आहे आणि त्याच्यातनं होणाऱ्या आत्महत्या आपण बघितलेल्या आहेत की स्वतःचं आयुष्य संपवून घेणं किंवा असं वाटतं की त्या क्षणी जर तो कोणाशी बोलला असता तर कदाचित त्याचा जीव वाचला असता, असंही आपल्याला सापडतं. तर साधारणपणे याच मनोवृत्तीमध्ये अडकलेला, कोणीही जवळची व्यक्ती नाही आहे त्याच्या की तो त्याच्याशी मन मोकळं करू शकतो, बोलू शकतो. आणि ह्या एका मनोवस्थेच्या टोकावरती पोचला असल्यानंतरच त्याच्या आयुष्यात त्याच वेळेस नियती येते. ती कशी येते, कुठून येते, अचानक कुठून उगवते, हे सगळं चित्रपटात कळेल. पण ती नियती येते आणि त्यानंतर या दोन व्यक्तिरेखांचा जो प्रवास आहे, आशा निराशेचा जो खेळ आहे त्यांच्या आयुष्यातला, तो म्हणजे हा चित्रपट आहे सकळ तर होऊ द्या. आणि ती एका रात्रीची गोष्ट आहे आणि फक्त दोनच व्यक्तिरेखांची गोष्ट आहे.
वा.
मानसी, जसं आपण आता हे म्हणतोय, सगळेच जण विचारतायत तुला की खूप दिवसांनी मानसी, खूप दिवस मानसीमध्ये खूप काही करत होती, वेगवेगळं वेगवेगळं वेगळं, पण चित्रपट माध्यमात तू खरंच एक पर्टिक्युलर एका मुख्य भूमिकेत पहिल्या खूप दिवसांनी आम्हाला दिसतेस. त्यामुळे एकतर अशा पद्धतीचे व्यक्तिरेखा म्हणजे दोनच पात्र आहेत, त्याचा कॅनव्हासच खूप मोठा असणार आहे, त्यामुळे आणि ते अशा पद्धतीचा आहे. कदाचित तो मानसीचा बाज होता, पण मानसीने कधी तो व्यक्त केला नाही इतक्या वर्षात <laughs> आणि आता ती व्यक्त होते. आणि अर्थात नुसता अभिनेता नाही तर दिग्दर्शकही आहे तो, त्यामुळे त्याच्याबरोबर काम करायचं. एक तर तो अनुभव आणि इतक्या वर्षांच्या ब्रेकनंतर अशा पद्धतीची भूमिका करताना आपण रिफ्रेश होतो, रिज्युविनेट होतो स्वतःच, त्यामुळे तो तुझा एक प्रवास कसा होता नियतीसोबतचा?
खरं तर उत्तर तूच दिलंस माझ्यासाठी. Thank you. हाच विश्वास खरं मला <laughs> पुन्हा जागृत करायचा आहे. तो कुठेतरी पुसत गेला. पण त्याचंही कारण मीच होते, कारण coming back to your question की मी मध्ये गॅप घेतला होता. तो मी माझ्यासाठी घेतला होता. मला माझा प्लॅन ए वर्कआउट नाही झाला, so I am back to plan B, जो नेहमी माझ्यासाठी दोन प्लॅन्स मी अवेलेबल करून ठेवते आयुष्यातसुद्धा. मी हे ह्याच्यासाठी सांगते आहे की हा चित्रपटही तसाच आहे. ती नियती आहे ज्या व्यक्तिरेखेचं नाव मला आहे, म्हणजे माझ्या व्यक्तिरेखेचं नाव नियती आहे. नियतीला साकारताना ती थोडी मानसीच होती. तिचे अनुभव पण मानसीचे होते आणि खूप वेगळ्या प्रकारे मला काम करायचं होतं. ते नियती थ्रू मी काम केलं असं मला वाटतं. काही व्यक्तिरेखा तुमच्या नशिबात अशा चालून येतात की त्याला निभवताना किंवा त्याला साकारताना तुम्ही तुमच्या खऱ्याखुऱ्या आयुष्यातले अनुभव तिकडे आठवता, विचार करता आणि मग तुमचा अभिनय होतो. नियती माझ्यासाठी खूप जवळची आहे आणि एक दोन पात्री चित्रपट, ते सुद्धा आपलं मराठी चित्रपटात एक अशी भूमिका करायला मिळणं, तेही एका गॅपनंतर, मला वैयक्तिक विचारशील तर मी अजूनही <laughs> त्या भ्रमात आहे की हे खरं नाही आहे. कारण हे माझ्यासाठी it was completely a dream come true, म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली. पहिली इच्छा होती की एकतर काम करायचं, काम करायला मिळणं हे खूप गरजेचं आहे. त्यातून चांगलं काम, चांगलं वाईट जे काही येईल ते आपण काम करतो आणि सोडून देतो. मी अशी आहे की मी त्याचा विचार करते, ओके हे काम केलं तर आपण खूप काळानंतर प्रेक्षकांच्या समोर गेलेलो आहोत. एक विचारपूर्वक चित्रपट आपल्या हाताशी आलेला आहे, तर हे आवडेल का लोकांना, हे खूप क्वेश्चन मार्क आणि प्रश्न माझ्या मनात खरं तर आले. त्यासाठी अजूनही आहे, कारण 10 ऑक्टोबर जवळच आहे आणि तिकडे माझी परीक्षा आहे खरं तर.
माझ्यापेक्षा पण माझे आईवडील म्हणा किंवा माझे प्रेक्षक वर्ग जो आहे, जो मी कमवला आहे मेहनतीने, त्यांना जास्त अपेक्षा होती की मानसी काम का नाही करत आहे. तर मला खरंच खूप अभिमानाने सांगावंसं वाटलं की या चित्रपटाने मला निवडलेलं आहे, नियतीने नियतीला निवडलं आणि एक इतकी प्रॉमिसिंग गोड टीम मला लाभली आणि ती correct point of time of my career आणि माय लाईफ, म्हणजे आयुष्याच्याही वळणावर आणि करिअरच्या पण वळणावर हा चित्रपट कुठल्याही कलाकाराला मिळणं हे खूप खूप मोठं आहे आणि ह्याचं श्रेय सगळ्यांना आहे. आणि ऑफकोर्स माझं हे खूप म्हणजे it was a dream come true to work with Subodh. म्हणजे मी खूप वेळ वाट बघितली, पण it was worth it. म्हणजे मी हे खूप मनापासून बोलते. म्हणजे मला असं खूप असं, कारण सगळेच सगळ्यांना ओळखतात मराठीमध्ये, आपली मराठी इंडस्ट्री खूप छान आणि छोटी आहे. सो मला असं खूप कौतुक वाटायचं, यार किती छान केलं ह्यांनी काम, सो मला कधी मिळेल, मी का नाही करत आहे. तो हे जेव्हा मी माझ्यामध्ये सायकल सुरू केला, I think बाकी व्हायब्रेशन्सनी काम केलं आणि ह्या सगळ्यांनी माझ्यामध्ये जो विश्वास दाखवला. पण मुख्य मी हे सांगू इच्छिते की जेव्हा मी सेटवर आले किंवा मी नियती बनून आले तर सगळ्यांनी मदत केलीच, पण कारण हे दोन पात्री आहे आणि आजपर्यंत मी केलेले चित्रपट हे मल्टीस्टारर होते, त्याच्यामध्ये मी एक होते. हा माझा पहिला वहिला खरा चित्रपट आहे ज्याच्यात फक्त दोनच पात्र आहेत. तर त्या अशा चित्रपटात ज्यांनी खऱ्याखुऱ्या अर्थाने मला मदत केली तो माझ्याबरोबर उभा आहे, कारण तो खरंच एक आधारस्तंभासारखा माझ्या बाजूने एका सावली सारखा एक वडाचं झाड असतं ना तसा तो होता. आणि त्यांनी मला not just an actor, कारण तो दिग्दर्शक आहे, तर त्यांनी मी फक्त कॅमेराला नाही पण आलोक सरांच्या, कारण he is a director आणि another director working with me, so असे तीन डिरेक्टर्सच्या समोर खरं मी काम करत होते. सो त्यांनी मला ज्या पद्धतीने माझ्या अभिनयामध्ये, माझ्या डायलॉग डिलिव्हरीमध्ये अगदी म्हणजे बोट धरून ज्याला म्हणतात ना, डिसिप्लिन्ड माझ्याकडून काम करून घेतलेलं आहे, हे प्रेक्षकांना नक्कीच बघायला आवडेल.
सुबोध, आत्तापर्यंत तुझे सिनेमे आणि तुझा एकंदरीत ग्राफ पाहता तू खूप एक्सपेरिमेंटल राहिलेला आहेस तुझ्या भूमिकांच्या बाबतीत. आता याच्यात आम्ही आउट अँड आउट एक लुक वेगळाच बघतोय. तेव्हा सर्वप्रथम माझ्या मनात प्रश्न आला की सुबोधने प्रश्न विचारले असतील, हा लुक का, हे असं का, हे मला कसं दिसेल. तेव्हा तुझ्या डोक्यात जेव्हा तुला कळलं की हा लुक असा असणार आहे, अर्थात नुसतं अभिनेता नाही ते दिग्दर्शक म्हणून तू एक थॉट वेगळा विचार केला असशील, तर मला सर्वप्रथम ते ऐकायला आवडेल, कारण हे मला या अशा पेहरावात लोकांना बघायला किती आवडेल किंवा कसं मला घेतील ते. अर्थात हे प्रश्न असंख्य तुमच्या मनात येत असतील, तर त्याविषयी सांगशील, हा एक्सपेरिमेंट तुझ्यासाठी कसा ठरला?
नाही, हा पूर्ण विचार आलोकचा आहे, माझ्या दिग्दर्शकाचा विचार आहे. तो जो प्रवास त्या व्यक्तिरेखेचा दाखवायचा आहे तर त्याच्या स्टेजेस असल्या पाहिजेत.
त्यांनी स्वतःला एकटं पाडल्यानंतर काही काळ गेलेला आहे जिथे तो स्वतःबरोबरच आहे आणि तरीसुद्धा त्याला उत्तरं मिळत नाही आहेत आणि म्हणूनच तो त्या तिथपर्यंत पोचला आहे की जिथे त्याला असं वाटलं की आता बस, मी आता ह्याच्या पलीकडे काहीच राहिलेलं नाही, आता जीव संपवणं स्वतःचं हेच उत्तर असलं पाहिजे. तर त्यामुळे तसं लुक पण बदलला गेला पाहिजे आणि आतमधली पण त्याची अवस्था बदलली गेली पाहिजे. तर आतमधली अवस्था बदलण्याचं काम माझं आहे अभिनेता म्हणून, पण बाहेरची अवस्था बदलण्याचं काम हे मेकअप डिझायनर्स आहे आणि आमच्या सुभाषनी फार सुंदर त्याचं काम केलं आहे आणि त्याचं फिनिशिंग फार कमाल आहे. म्हणजे मला ते बघतानाच फार आनंद झाला, कारण मी असं कधी दिसलो नव्हतो. मला कंटाळा आहे खूप मेकअप करायचा. <laughs> मला असं वाटतं की 1.5 तास मेकअपला बसणं हे खूप पेशंटली बसणं हे खूप कंटाळवाणं काम आहे. पण या चित्रपटाला तसं नाही झालं माझं, कारण मला मुळात स्वतःला आरशात बघितल्यानंतर मलाच खूप लुक आवडला. अरे मी फार मस्त दिसतो याच्यात, फार वेगळा दिसतो असं म्हटल्यानंतर मी रोज 1 तास शांतपणे बसून तो मेकअप सहन केला त्यांनी आणि फार सुंदर त्याने मेकअप केला. त्यामुळे आणि बऱ्याच वेळेला काय होतं ना की ॲक्टरला गरज नसते की प्रत्येक गोष्ट स्क्रिप्टमधनं मिळते. स्क्रिप्टमधनं तुला एक व्यक्तिरेखा कळते, स्क्रिप्टमधनं तुला एक कथा कळलेली असते, तुला इमोशनल ग्राफ कळलेला असतो. पण त्या व्यक्तिरेखेच्या सापर्यंत पोचणं हे बऱ्याच वेळेला तुला स्क्रिप्टपेक्षा सुद्धा बाह्य गोष्टीतनं सुद्धा मिळतं. आणि मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही आरशात अशा प्रकारच्या गेटअपमध्ये स्वतःला बघता तेव्हा नकळत तुम्ही त्या अभयच्या जवळ जाता आणि तुम्हाला फक्त स्क्रिप्ट नाही तर तुमचा मेकअप मदत करतो, तुमचे कपडे मदत करतो, तुमचं सेटवरचं वातावरण मदत करतं. आणि मी असा ॲक्टर आहे की मी फक्त एकाच गोष्टीत अडकून राहत नाही की मला इकडनंच मदत मिळेल. तर मला कुठनंही माझं एम, माझं ध्येय इज माझ्या व्यक्तिरेखेपर्यंत पोचणं. मग ते कुठनं मिळतंय याच्याशी देणं घेणं नाही. आणि मला या व्यक्तिरेखेसाठी अर्थात गोष्ट आवडली होती, पण सुभाषमुळे आणि माझ्या कॉस्ट्युम्स जे केले होते त्यांच्यामुळे ती व्यक्तिरेखा जास्त जवळ मला त्या अभयच्या जाता आलं. आणि मला फार म्हणजे 25 वर्षात असं मी लुक कधीच केला नाही, त्यामुळे माझ्यासाठी सुद्धा हा पहिला सिनेमा आहे. माझ्यासाठी सुद्धा पहिल्यांदाच मी असं काहीतरी करतोय, त्यामुळे मला फार, आणि दोन पात्री चित्रपट तोही पहिल्यांदा करतोय, त्यामुळे मला मला भारी वाटलं, मला मजा आली की एक वेगळा, एक चांगला कथा असलेला चित्रपट आत्ता या स्टेजला माझ्या वाट्याला येणं मला खूप भारी वाटलं.
मानसी चं जे खूप वर्षांनी आपण म्हणतोय मानसी आता सिनेमात आहे, तर तू त्याचं स्वागत कसं करशील किंवा मानसीविषयी काय सांगशील? कारण बऱ्याच तुम्ही एकत्र ओळखता, इतके वर्ष तुला मानसी माहिती आहे आणि तिने इतका मोठा ब्रेक घेतलाय सिनेमांपासून. आता ती म्हणाली प्लॅन ए सक्सेसफुल नाही झाला म्हणून प्लॅन बी, तर या सगळ्याकडे तू कसा पाहतोस मैत्रीण म्हणून तिच्या?
ते कुठलं स्वॅग से करोगे सबका स्वागत तसं ते.
ओ गॉड.
तर 2008ला तिने आमच्या कान्हाज मॅजिककडनं आम्ही एक इव्हेंट केला होता, तर त्याच्यात तिने पहिल्यांदा काम केलं होतं आणि तेव्हा ती नुकती आली होती इंडस्ट्रीमध्ये.
तेव्हापासून तिच्या नृत्याचा मी बेहद मोठा चाहता आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे, मंजिरीलाही माहिती आहे, आमच्या सगळ्या जवळच्या मित्रांनाही माहिती आहे.
हो.
त्याच्यानंतर अनेकांना ही गोष्ट माहिती नाही आहे, पण बालगंधर्व जेव्हा मी केला तेव्हा मी त्या बालगंधर्वाची स्त्री साकारण्यासाठी माझ्या अनेक मित्रमैत्रिणींची मदत घेतली, माझ्या काही कोरिओग्राफर मित्रमैत्रिणींची मदत घेतली, तशाच माझ्या काही अभिनेत्री मैत्रिणींचीही मदत घेतली. त्याच्यातली ही एक होती.
आणि हे माहिती नाही वाटतं कोणालाच. हां, हां.
म्हणूनच मी म्हटलं की अनेक गोष्टी आहेत ज्या मित्रांमधल्या असतात, त्यामुळे त्या आपण काही सतत सगळीकडे त्याचं मार्केटिंग करत फिरत नाही. अजून एक गोष्ट होती बालगंधर्वमधली जीही माहिती नाही, जीही मी तुला सांगेन की ही त्या सिनेमातही असणार होती, पण दुर्दैवाने एक जे गाणं होतं ते गाणंच चित्रपटातनं बाद झालं, त्याच्यामुळे त्या चित्रपटाचाही भाग तिला होता नाही आलं.
ओ.
त्याच्यानंतर अनेक तिने तिचं एक वेगळे चित्रपट केले, मी माझे एक वेगळे चित्रपट केले. काही चित्रपट आमच्या दोघांकडे एकत्र आले, पण त्याच्यात बरं झालं तिने काम नाही केलं. आता मला असं वाटतं, कारण ते नाही ते ते लावणीशी आधारित होते आणि mansi naik म्हटल्यानंतर लावणी हे आता इतकं समीकरण आहे ना की मला असं वाटतं की मग त्याच्यात सरप्राईज एलिमेंट राहत नाही. त्याच्यात हां म्हणजे हे काय डान्सच असणार असं जे होतं, तर तसं ते झालं असतं जर तिने काम केलं असतं किंवा तो पिक्चर वर्कआउट झाला असता तर, पण तो नाही झाला, त्याचा आनंद मला जास्त आहे. आणि जो झाला जिथे तिला अभिनेत्री म्हणून लोकांसमोर आणता येईल अशा प्रकारचा चित्रपट वर्क झाला. त्यामुळे ज्या माणसाच्या एका कलेवरती आपण खूप मनापासून त्याचे चाहते असतो, त्याचे फॅन असतो, त्या माणसाबरोबर काम करणं आणि ती तुमची मैत्रीण असते 16-17 वर्षांची आणि तिला तुम्ही मधनं मधनं फोन करून झापत असता की का बाई तू काम करत नाही आहेस, तू हे बंद कर, तू कामात त्याच्याकडे लक्ष दे, असं तुम्ही मधनं मधनं तिला झापत असता. आणि जेव्हा ती तुमच्यासमोर उभी राहून काम करते तेव्हा मला असं वाटतं की मग माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तिचा मित्र म्हणून आणि तिचा सहकलाकार म्हणून की तिच्याकडनं तिचं उत्तम लोकांसमोर येईल याची खबरदारी घेणं. आणि मग ती आत्ता जसं म्हणली तसं ते वाक्य असेल आणि याच्यामध्ये तिला शहाणपणाची कोणाचा हेतू नसून अनुभवाचा जो आपण इतके वर्ष घेतलेला आहे तो तिला फायदा व्हावा आणि त्याच्यातनं तिचं काम चांगलं व्हावं हा आहे. आणि मला खात्री आहे की हा चित्रपट बघितल्यानंतर लोक नृत्यांगना म्हणून तिच्यावर प्रेम करतात, या चित्रपटानंतर अभिनेत्री म्हणून तिच्यावरती प्रेम करतील.
निश्चित. आणि याच आमच्याही शुभेच्छा आहेत की सकळ तर होऊ द्या हे फक्त सिनेमाचं नाव नसू दे, तर आपल्या करिअरचंही ते तशा पद्धतीनेच तो ग्राफ उंच उंच जाऊ दे. या माझ्याकडनं आणि आमच्या अर्थात Lokmat फिल्मीकडनं शुभेच्छा असतील.
How sweet. Thank you, thank you, thank you.
Thank you.